प्रचारात हा मुद्दा खूप गाजला होता. पण अयोध्येमध्येच या ठिकाणी भाजपला पराभवाचा सामना करावा लागल्यामुळं तर काँग्रेसचे उमेदवार निर्मल खत्री हे तिसऱ्या स्थानावर होते. भाजपऐवजी या ठिकाणी सपाने जे काही या ठिकाणी मुसंडी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर नमस्कार मित्रांनो, मी mk karale. 2024च्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जो काही भाजपने नारा दिला होता की अबकी बार 400 पार, पण अबकी बार 400 पारच्या या नाऱ्याच्या नादामध्ये या ठिकाणी 300 सुद्धा पार झालेले नाहीयेत आणि एकंदरीत जे काही चित्र तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर असं असलं तरी या ठिकाणी जसं की आपण असं म्हणू शकतो की भाजपला जी महत्वाची जागा होती, म्हणजे असं म्हणू शकतो की अतिशय महत्वाची जागा होती, त्या ठिकाणी सुद्धा भाजपला पराभव स्वीकारावा लागला किंवा भाजपच्या उमेदवाराचा या ठिकाणी पराभव झाला आणि ती जागा म्हणजे अयोध्या. अयोध्यामध्ये या ठिकाणी भाजपचा जो काही पराभव झाला हा एक खूप म्हणजे एक विचार करण्याची गोष्ट आहे भाजपसाठी. आणि एकंदरीतच कशा प्रकारे हा पराभव झाला, नेमके कोण उमेदवार होते याची काही थोडक्यात माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. अयोध्या उत्तर प्रदेशातील जसं की फैजाबाद लोकसभा मतदारसंघ, फैजाबाद लोकसभा मतदारसंघातच या ठिकाणी अयोध्या येते आणि येथेच भाजपला जो काही पराभवाचा सामना करावा लागलाय. 500 वर्षानंतर प्रभू रामांची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झाली होती. प्रचारात हा मुद्दा खूप गाजला होता, पण अयोध्येमध्येच या ठिकाणी भाजपला पराभवाचा सामना करावा लागल्यामुळं सोशल मीडियावरती जो काही खूप अशी चर्चा किंवा धुमाकूळ चालू आहे. एकंदरीत जर बोलायचं झालं तर या फैजाबाद लोकसभा मतदारसंघात या ठिकाणी समाजवादी पक्षाचा या ठिकाणी विजय झालेला पाहायला मिळतोय. भाजपचे अनेक वर्ष खासदार असलेले लल्लू सिंह यांना या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला आहे. तर समाजवादी पक्षाचे अवधेश प्रसाद यांचा या ठिकाणी विजय झाला. तर आपण पाहिलं जसं की लोकशाहीमध्ये काही होऊ शकतं आणि त्यातल्या त्यात जे काही अयोध्येत झालंय ते आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल. समाजवादी पार्टीचे अवधेश प्रसाद यांना या ठिकाणी 5,50,209 इतकी मतं मिळाली आहेत. तर भाजपचे अनुभवी लल्लू सिंह यांना या ठिकाणी 4,94,505 मतं या ठिकाणी मिळाली. तर समाजवादी पार्टीच्या अवधेश प्रसाद यांचा या ठिकाणी 55,704 मतांनी विजय झाला. फैजाबाद लोकसभेच्या जागेसाठी या ठिकाणी जसं की 20 मे रोजी मतदान झालं आणि एकंदरीतच फैजाबाद लोकसभाच्या जागेवर 2019चा जर विचार केला तर या निवडणुकीमध्ये जसं की एकूण जसं की 50% मते पडली होती. येथे भाजपचे लल्लू सिंह यांचा या ठिकाणी 65,000हून अधिक मतांनी विजय झाला होता. तर त्याचबरोबर सपाचे आनंद सेन यादव यांचा या ठिकाणी पराभव झाला होता.
तर काँग्रेसचे उमेदवार निर्मल खत्री हे तिसऱ्या स्थानावर होते. लल्लू सिंह यादव यांना 5,29,021 तर आनंद सेन यादव यांना या ठिकाणी 4,63,544 मतं मिळाली होती. 2019ला जरी या ठिकाणी भाजपचे उमेदवार लल्लू सिंह यांचा विजय झाला असला तरी मात्र 2024च्या निवडणुकीत त्यांचा प्रभू श्रीरामांच्या प्रणांगणातच या ठिकाणी त्यांचा पराभव झाला, एकंदरीत भाजपचा पराभव झाला. तर मित्रांनो, एकंदरीत या सगळ्या गोष्टीला लक्षात घेता ज्यावेळेस प्रभू श्री रामांचं या ठिकाणी प्राणप्रतिष्ठेचा जो काही सोहळा या ठिकाणी पार पडला होता, त्यानंतर संपूर्ण देशामध्ये जे काही भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं, या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी भाजपला खूप जास्त असा फायदा होऊ शकतो वगैरे जे काही तर्कवितर्कही या ठिकाणी लावले जात होते. त्या सगळ्या गोष्टींचा विचार केला असता जे काही चित्र आहे खास करून उत्तर प्रदेशमधलं, हे चित्र जरा वेगळंच पाहायला मिळालं. भाजपने या ठिकाणी असं एक अंदाज लावत होते, असा एक अंदाज या ठिकाणी लावला जात होता की भाजप या ठिकाणी जास्त जे काही जागा जिंकेल, पण मात्र असं न होता भाजपऐवजी या ठिकाणी सपाने जे काही या ठिकाणी मुसंडी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर एकंदरीत बोलायचं झालं तर भाजपला उत्तर प्रदेशमध्ये बराचसा या ठिकाणी झटका जो आहे तो सर्वाधिक आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लागला. तर अयोध्येमध्ये सुद्धा या ठिकाणी भाजपचा पराभव झाल्यामुळं कुठेतरी भाजपला या ठिकाणी चिंतन आणि विचार करण्याची गरज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते किंवा तसं या ठिकाणी जे काही चित्र आहे समोर येते. तर भाजप येणाऱ्या जे काही निवडणुकी आहेत त्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे आपली रणनीती ठरवतं किंवा त्याचबरोबर काही फेरबदल या ठिकाणी होतात हे पाहणं गरजेचं आहे. तर एकंदरीत मित्रांनो, पुन्हा भेटू असं एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.